हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन करतो. आज हनुमान जयंती आहे. या हनुमान जयंतीच्या पावन पर्वाच्या सुद्धा सर्व हनुमान भक्तांना शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेच्या माध्यमातून थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होत असलेले अमित भाई शाह आणि यांच्याच प्रमुख उपस्थितीत जो हा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या अकोला लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्री अनुप सुहासिनीताई संजयराव धोत्रे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई गट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व चळवळी, सर्व विचारधारेची लोक, मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार रणधीर भाऊ सावरकर, सन्माननीय संचेती साहेब, सन्माननीय हरीश भाऊ पिपळे, भारसाकळे साहेब, गोपीकिशन बाजोरिया साहेब, जयदीप कवाळे साहेब, माजी आमदार तुकारामजी बिडकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष विजयरावजी देशमुख साहेब, राष्ट्रवादीचे नेते संदीप दादा, श्रीरंगदादा पिंजरकर साहेब, सर्व मनसे असेल आणि आमचे सर्व मित्र पक्ष उपस्थित सहकारी बांधवांनो, भगिनींनो आणि समोर उपस्थित असलेल्या पत्रकार बांधवांनो, खरं तर मी येण्यापूर्वी टीव्हीला काही चॅनल्सची एक बातमी सुरू होती की महायुतीचा सभेत पावसाचा गोंधळ आणि मंडप उडाला वगैरे वगैरे, पण वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. पाऊस तो सभा हटवण्यासाठी आला नाही, पाऊस तो सभेचं स्वागत करायला आला, हे मात्र प्रत्यक्ष आल्यानंतर दिसलं. त्यामुळे माझ्या अकोला जिल्ह्यातील तमाम माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, जे खरं चित्र आहे ते आपण दाखवावं आणि ते तुम्ही दाखवता. कारण जसं आता जयदीप कवाळे साहेबांनी सांगितलं की अकोला ही क्रांतिकारकांची भूमी आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झालेली भूमी आहे. शिवराम हरी राजगुरू कोण्या काळी या अकोल्यामध्ये येऊन अज्ञातवासात काही दिवस राहिले असं पण मी कुठेतरी वाचलंय, त्यांची ही भूमी आहे. राजराजेश्वराची पावन नगरी आहे. समोरची आव्हानं तगडी आहेत, निश्चितच तगडी आहेत, पण याचा अर्थ विजयश्री आपण खेचून आणू शकत नाही हे जर काही चुकीचा गैरसमज कोण्या लोकांमध्ये असेल तर तो मात्र त्यांचा एक राजकीय अंधश्रद्धेचा भाग आहे, मी असं समजतो. आता मी येण्यापूर्वी काही भाषणं सुरू होती, मी ऐकत होतो. आम्ही सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. बरेच लोक आम्हाला प्रश्न विचारतात, बरेच लोक तर मला ट्रोल करतात आणि विचारतात की पूर्वी तुम्ही एक टीकाकार होता, टीका करत होतात, आज तुम्ही हे कसं काय योग आणलाय? महायुतीमध्ये ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी महायुतीसोबत सहभागी होण्याचा निर्णय घेतला, त्यावेळी माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या एका कार्यकर्त्यांनी प्रश्न करणं साहजिक होतं आणि मी तो प्रश्न केला की आपण महायुतीसोबत का जातोय? त्यावेळेस सन्माननीय अजितदादांनी सांगितलं, पहिला प्रश्न विचारला की भारतामध्ये इंडिया आघाडीकडे असा कोणता चेहरा आहे जो प्रधानमंत्री पदासाठी दावेदार असू शकतो? माझ्याकडे उत्तर नव्हतं. काही लोक राहुलजी गांधींचं नाव घ्यायचे, काही लोक मल्लिकार्जुन खरगेंचं नाव घ्यायचे. म्हणून मला खरं सांगा, प्रामाणिकपणे सांगा, छातीवर हात ठेवून सांगा की या देशाचा लौकिक जर जगभर नेण्याचं काम करण्याचं सामर्थ्य कोणात असेल तर एक नाव तरी सांगा. आणि उत्तर हेच होतं की नरेंद्र मोदीजी यांच्याशिवाय दुसरा कुठलाही नेता या देशाचं नाव जगात पोचवेल असा आताच्या घडीला तरी कोणी नाही, हे वास्तवाने स्वीकारलं पाहिजे. यांनी सांगितलं ते बरोबरच आहे की मेरे भीम ने कलम उठाई और इस देश का संविधान बन गया. संविधान की ताकद तो देखो, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. महायुतीमध्ये सामील होत असताना अनेक लोकांनी टीका केल्या. जसं यांनी काँग्रेसची चड्डी पिवळी होते असं जे सांगितलं ते बरोबर आहे. आमचा सुद्धा एक तुतारी गट आता निर्माण झालाय, तो जाणीवपूर्वक निर्माण केलाय आणि त्या तुतारी गटाला खतपाणी द्यायला संजय राऊतांसारखी लोक रोज बसलेली आहेत. इथं जर माझा मराठा बांधव असेल, आरक्षणाकरता रस्त्यावर उतरून लढाई करणारा जर माझा भाऊ असेल तर त्यांना एक प्रसंग मात्र नक्कीच माहित आहे की सामना या वृत्तपत्रामध्ये मराठा समाजाचे जे क्रांती मोर्चे निघाले, जे संविधानिक मार्गाने निघाले, त्या मराठा क्रांती मोर्चाची मुका मोर्चा म्हणून टिंगल संजय राऊतांनी केली होती. हे आमचा मराठा समाजातला बांधव विसरलेला नाही. कसं विसरता अपमान? काल परवा नवनीत राणा लोकसभेच्या अमरावतीच्या उमेदवार आहेत महायुतीच्या, त्यांच्या सभेकरता, त्यांच्या विरोधात सभा घेण्याकरता तिथल्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या यांनी बोलता बोलता स्त्रियांबद्दल सुद्धा अपशब्दाची कुठली पायरी तुम्ही वापरतात, किती नाची आहे, ते तुम्हाला डोळा मारेल, ते तुम्हाला खुणावेल. एकीकडे आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, एकीकडे आम्ही प्रबोधनकार ठाकरेंची चळवळ सांगायची, एकीकडे आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचा उद्धार करायचा, उच्चार करायचा, आणि दुसरीकडे मात्र एखाद्या नवनीत राणा ज्या आपल्या भगिनी आहेत किंवा आमच्या भावनाताई इथे खाली उभ्या होत्या मी आलो त्यावेळी, त्या सुद्धा एकदा रेल्वे स्टेशन अकोल्याच्या जात असताना कोण्या पद्धतीनं तुम्ही बोलता, तुमची कुठली संस्कृती आहे रे, हे तुम्ही सांगायचं नाहीये, हे यांच्याकडून अपेक्षा करू नका. ज्या ज्या वेळी ज्या ज्या पद्धतीनं जी टीकेची पातळी त्या लोकसभेमध्ये त्यांनी घसरवलेली आहे, आमच्या तुतारी गटातले एक दोन नवे चेहरे, एक तो बालमित्र मंडळाचा अध्यक्ष आहे आमचा, रोज सातत्यानं उठलं की अजितदादा असे, अजितदादा तसे. आता निवडणुकीचा जोर आहे सुरू, आपल्या निवडणुकीचा टप्पा पार पडला की बारामती आहे, शिरूर आहे, रायगड आहे, सगळ्या महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणे काम करतोय आणि तिने सांगतोय की अरे मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. तुमच्याकडे कुठलं इमानदारीचं सर्टिफिकेट आहे? 2019ला आदरणीय पवार साहेबांनीच भारतीय जनता पार्टीने काही त्यांना पाठिंबा मागितला नव्हता, पण त्यांनी स्वतःहून पाठिंबा दिला होता, स्वतःहून दिला होता, मागितला नसताना. किंवा नागालँडमध्ये भारतीय जनता पार्टीला पाठिंबा द्या असं स्वतः आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं. जो शपथविधी झाला सकाळी 8 वाजताचा, मला माझ्या पक्षाच्या काही ध्येय धोरणं तुमच्या समोर मांडायची आहेत म्हणून मी थोडं विस्तृत बोलतोय आणि नंतर मग आपल्या उमेदवारांबद्दल बोलेल. ज्यावेळी शपथविधी झाला सकाळी 8 वाजता, तो शपथविधी सुद्धा घ्यायला कोणी भाग पाडला हे परवा एका चॅनलवर आदरणीय अजितदादांनी सांगितलं. आरोपीच्या पिंजऱ्यात नेहमी उभं करायचं. महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं, आम्ही धोरण राबवलं, चौथं महिला धोरण. कॅबिनेट मंत्री आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रस्ताव मांडला की मुलाच्या नावासमोर पहिल्यांदा आईचं नाव असावं, मग वडिलाचं नाव असावं आणि मग आडनाव असावं. म्हणून मी उमेदवारांचा उल्लेख करताना अनुप सुहासिनीताई संजयराव धोत्रे असा केला, कारण आपल्याला जन्म देणारा आईचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. ही स्त्रियांचा सन्मान करणारी महायुती आणि एका स्त्रीबद्दल अपशब्द वापरणारे संजय राऊत, कुठं ताळाला मेळ बसतो?
त्यामुळे या लोकांनी आता नवीन एक कंडी पिकवायला सुरुवात केलेली आहे. 2-4 सभा काँग्रेसच्या या अकोल्यामध्ये झाल्या. त्यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब पहिल्या सभेत काय बोलले ते मला इथं उच्चार करायचा नाही आहे, पण परवा ते अनेक भाषणामध्ये बोलताना असं म्हणतात, अबकी बार 400 पारचा नारा देऊन भाजपवाल्यांना आणि या महायुतीवाल्यांना संविधान बदलायचं आहे, देशाचं संविधान, भारतीय देश, आपल्या भारताची राज्यघटना ही जगभराच्या राज्यघटनेचा अभ्यास करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. तुम्हाला आज या स्टेजवर शब्द देतो, सूर्यचंद्र आहेत, तारे आहेत तोपर्यंत नाही, सूर्य चंद्र तारे मेले तरी आपल्या देशाचं संविधान बदलण्यात कोणी बदलू शकत नाही, एवढं आपलं पक्क संविधान. बाबासाहेब आंबेडकरांचे आपण सर्व एक वेळ रक्ताचे वारस नसू, पण आपण विचाराचे वारस आहोत. वामनदादा कर्डकांनी प्रश्न विचारला होता, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, अरे कुणा म्हणावे आपुले चेहरे हजार झाले, तू पाहिलेली स्वप्ने पूर्ण झालीत का रे, बाबा तुझ्या मताची माणसे मेलीत का रे. इतक्या वर्ष या देशाला ज्या काँग्रेसने अंधकारात लोटलं, गुलामगिरीत लोटलं, त्यांच्या विरुद्ध ही संधी आहे, ही संधी सोडता कामा नये. आज लोकसभेच्या निवडणुका, पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलंय, दुसऱ्या टप्प्याचं मतदान आपल्या काही जिल्ह्यांमध्ये आता 26 तारखेला पार पडते आहे. इथं बसलेल्या गाव पाड्यात, वाड्या वस्तीत, शहरा शहरातून आलेल्या लोकांना मी हात जोडून विनंती करतो, सध्या तुम्ही एखाद्या चहाच्या टपरीवर, एखाद्या पानठेल्यावर, एखाद्या लग्नात कुठेही गेले तर सध्या फूस लावणारे 2-4 लोक तुम्हाला भेटतात, म्हणजे अपप्रचार करणारे. का हो, पहिल्या नंबरला तर पंजा चालून राहिला, दुसऱ्या नंबरला शिट्टी चालून राहिली, काय कुकर चालून राहिला, आपण तिसऱ्या नंबरला आहोत. हे अत्यंत बावळटपणानं सांगणाऱ्या लोकांपासून पहिल्यांदा सावध राहा. मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो की आत्ताची ही निवडणूक हे देशाचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे. आपलं एक मत ते केवळ अनुप धोत्रे यांना नाही, तर या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपद आणि तिसऱ्यांदा संधी ही माननीय नरेंद्रजी मोदी यांना देशाचं प्रतिनिधित्व करण्याला मिळावी, याकरता आपल्याला तितक्याच ताकदीनं आपल्या जिल्ह्याच्या मतदानाचा टक्का वाढवून हे मत आपल्याला देशाच्या हितासाठी द्यायचं आहे. आज पाकिस्तानची ताकद नाही, शत्रू राष्ट्राची ताकद नाही की आपल्या देशाकडे कोणी डोळे वासून पाहेल. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, तुम्ही जर पंजाला मतदान केलं म्हणजे काँग्रेसला किंवा आपल्या विरोधी पक्षात असलेल्या पक्षात जे जे काही पक्ष आहेत त्यांच्या चिन्हावर तुम्ही मतदान केलं, पण केंद्रामध्ये जर त्यांचं सरकार नसलं तर मग आपण आपले प्रश्न कुठं मांडायचे? आपला उमेदवार तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, म्हणून मी मंचावर बसलेल्या सर्वांना सांगतो, ज्याप्रमाणे आंबेडकरी चळवळीतले घटक तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रभर महायुतीसोबत खांद्याला खांदा लावून प्रामाणिकपणे काम करते आहे. प्रामाणिकपणे परवा महानगरचे आमचे अध्यक्ष विजयराव देशमुख असतील, यांनी महानगरमध्ये ताकद दाखवून दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. आमचे संदीप दादा असतील, आमचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या अकोला जिल्ह्यात आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहोत. आज अमित भाईंना आपल्याला ऐकायचं आहे सभेचा. आता त्या दिवशी योगीजींची सभा रद्द झाली, टीव्हीवर बातम्या चालल्या, योगीजींची सभा रद्द, योगीजींची सभा रद्द. आणि सांगते कोण? आमच्या भागातला एक शहाणा सांगतोय की सर्वेमध्ये आपण मागं पडतो म्हणून सभा रद्द. अरे आपल्याच घरी तर चटणीवर तेल नाही ना, आपण एकदम उत्तर प्रदेशच्या गोष्टी करायला लागलो. आम्हाला ही निवडणूक आमच्या हक्काची, आमच्या घरातली. गृह मतदानामध्ये आपल्या उमेदवाराचा टक्का पहिल्या नंबरवर आहे. जरा कुठं मांडायचे? आपला उमेदवार तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, म्हणून मी मंचावर बसलेला प्रामाणिकपणे परवा महानगरचे आमचे अध्यक्ष विजयराव देशमुख असतील, यांनी महानगरमध्ये ताकद दाखवून दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. आमचे संदीप दादा असतील, आमचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या अकोला जिल्ह्यात आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहोत. आज अमित भाईंना आपल्याला ऐकायचं आहे सभेचा. आता त्या दिवशी योगीजींची सभा रद्द झाली, टीव्हीवर बातम्या चालल्या, योगीजींची सभा रद्द, योगीजींची सभा रद्द. आणि सांगते कोण? आमच्या भागातला एक शहाणा सांगतोय की सर्वेमध्ये आपण मागं पडतो म्हणून सभा रद्द. अरे आपल्याच घरी तर चटणीवर तेल नाही ना, आपण एकदम उत्तर प्रदेशच्या गोष्टी करायला लागलो. आम्हाला ही निवडणूक आमच्या हक्काची, आमच्या घरातली. गृह मतदानामध्ये आपल्या उमेदवाराचा टक्का पहिल्या नंबरवर आहे. जरा शत्रू राष्ट्राची ताकद नाही की आपल्या देशाकडे कोणी डोळे वासून पाहेल. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, तुम्ही जर पंजाला मतदान केलं म्हणजे काँग्रेसला किंवा आपल्या विरोधी पक्षात असलेल्या पक्षात जे जे काही पक्ष आहेत त्यांच्या चिन्हावर तुम्ही मतदान केलं, पण केंद्रामध्ये जर त्यांचं सरकार नसलं तर मग आपण आपले प्रश्न कुठं मांडायचे? आपला उमेदवार तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, म्हणून मी मंचावर बसलेल्या सर्वांना सांगतो, ज्याप्रमाणे आंबेडकरी चळवळीतले घटक आहेत तो आकडा 45च्या वर असेल आणि पाचही जागा महायुतीच्या सहकार्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात विजयी होऊन लढेल. कारण आम्हाला बारामतीचा आज एक्झिट पोल घेतला आम्ही. बारामतीमध्ये तर 2 मिनिटं जरा गिरीशजी बोलू द्या. बारामतीमध्ये तर रडगाणं सुरू आहे. आमच्या मोठ्या ताई आहेत आणि इमोशनल कार्ड फेकणं सुरुवात झालेली आहे की मला तुम्ही चारदा संधी दिली, आता सुनेत्रा वहिनींना काही ते नवीन आहेत, त्यांना तेवढं जमणार नाही वगैरे वगैरे. तर इमोशनल म्हणजे परवा तर एक फोटो असा फिरला की सगळं कुटुंबच की बाबा आम्ही एकत्र आहोत आणि साहेबांच्या पायाजवळ बसले होते जाणीवपूर्वक. पण ही निवडणूक ही भावनिक निवडणूक नाही, ही निवडणूक ही भावकीची निवडणूक नाही, ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला अनुप धोत्रे यांना ताकदीने निवडून द्यायचा आहे. कारण आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता जर आपल्याला आणखी केंद्राकडे मागायचं असेल, केंद्रात सरकार आपलं, राज्यात सरकार आपलं, तर आपल्या जिल्ह्यात सुद्धा विकासाच्या गंगा खेचून आणणारे सामर्थ्य असलेले लोक या विचारमंचावर बसलेली आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व एका दिलानं, एका जोमानं, एका ताकदीनं प्रयत्न करतो आहोत. आपल्या सर्वांना परत एकदा या देशाच्या भवितव्याची चिंता सर्वांना पडलेली आहेच. काँग्रेसच्या अपप्रचाराकडं तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. जे कोणी आपले विरोधक आहेत त्यांची थोबाडं कशी बंद करायची त्याच्या किल्ल्या आपल्या प्रत्येकाकडे आहेत. आज वेळेचं भान, समयाची जाण ठेवून जरा कमी घेतो, आवर्त घेतो, पण एक मात्र नक्की आहे, यांच्यापासून म्हणजे शर्म तो उनको आती है जो शर्म को शर्माते हैं, अरे ये तो इतने बेशरम है की शर्म भी इनको शर्माती है. त्यामुळे अशा बेशरम लोकांपासून सावध राहा आणि आपल्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्या, एवढीच विनंती करतो. आणि आपल्या सर्वांकडून एक मी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा जय जयकार घेईल. फक्त आपण, कारण अकोला मी मगा सांगितलं कवाडे साहेब, ही क्रांतिकारकांची भूमी आहे. मैं इस पे नाज उठाता हूं इसलिए ये ऐसा नहीं करती, ये मिट्टी मेरे हाथ.